डोंगरमध्ये आहे आणि अनिल माध्यमातून शंभर रुपये आले ते मला हजार रुपये प्रमाण आहेत घाटगोपाळ आणि माझे मित्र अनिल सतपाळ घेरा रसाळगड यांच्या माध्यमातून बक्षीस आले रसाळगडाचं गाणं सहा तारखेला तुम्ही ऐकायला या अनिल दादा तुम्हाला मानाचा मुजरा एकशे तुमचे मिळाले घाटगोपाळ दक्षताल आंबेडकर शिवम फडकले यांच्या माध्यमातून एकशे रुपये आले लगेच चालू गोवा चालू नाही गोवा प्युअर किती मिनटं ऐज मिनिट किती सांगायची फक्त पंधरा बारा मिनिटात कार्यक्रम होत ना ऐका ऐका सुंदर स्तवन शहरांनी गायली

बघा व्यंगावर बोलणार नाही मी मगाशीच सांगितले पहिल्या बारी वेळ येते कारण मित्रांनो शिवाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिलं शिवाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिले आहे लेखक एक मिनिट एक शिवबाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिले आहे लेखक लेखक वाचक संतांना या महाराष्ट्रात मी घडताना पाहिले आहे अरे गाणेकर बुवा सारखा बेताज बादशाह या तुऱ्यातला या रंग मंचावर त्याला मी रडताना पाहिला आहे वा वेळ वेळ सगळ्यांच्यावर येते सगळ्यांच्यावर येते मी अपमान करणार नाही गाणेकर गुवांचा आज बेताज आणि हे फिरतात सप्त बादशे हे स्वयं घोषित हे बादशे आताचे खरा तो आहे पण हे बादश्य सप्तसुरांचा अरे यांना सात नाही एक सूर माहिती नाही यांना राग किती खातो आपण आपण राग कुठला गातोय आपण स्थवन कुठली गातोय आणि त्याला आलापी कुठली येतोय आपण गण कुठला गातोय आलापी कुठली येतोय सांगतील सतीश पांडवत आहेत चांगले संगीतकार आहेत मी मला त्यांना बोलायच नाही ते सांगतील म्हणून हो ऐका तोडक्यात तोडक्यात पंधरा मिनिटात बारा मिनिटात सांगतोय तेरा मिनिटे झाला लगेच येऊन सांगायचं सचिन मला आज कारण गोवा मला एक शब्द बोललेले त्याला कळला कारण नियतीचा फेरा बो नियती कुणाला सोडत नाही तुम्हालाही नाही आणि मी जर काही चुकलो तर उद्या मलाही सोडणार नाही पांडुरंग हरी एवढ्या विषयावर सांगतोय आणि म्हणून ऐका मस्त गवळींचे शेर सुंदर गायला बोल मी सुंदर गवळींचे शेर गवळण पण सुंदर गायली ऐका देतो थोडीशी आणि त्यांची कट देतो आणि गाण्याला सुरूव हा तेच बरोबर चाहत करे तुमत करेक साली चाली गाईत राहू नका टाइमपास होतो टाइमपास होतो बोवा तुम्ही जे ना मेरी जिंदगी मेरा त्याच्यात तुम्ही गवळण गावून घेऊ तुमचा गण गायला असता चाली गण्या माझा पोरगा जातोयचा वर्षाचा आहे हो। चाली गानी मुठी रुष्टला नाहीये तुम्ही गाणी गा तुमची जी गायली होती म्हणून ऐका तोचा माझा प्रेम माझा झुलतो झुलाग वंत तो, तो, तो तुला सुंदर गोल तुमच्या चेहऱ्याच्या पाठीनं सांगा नाही तर तुम्हाला येऊन आपण काहीतरी वेगळं सांगतील सुंदर स्तवन सुंदर गण सुंदर गवळ सुंदर गवळ घालीत तुम्ही आणि ऐका मी माझी वेगळी दे काट देतोय ऐका तुझ्या तीन बायकांना हा म्हणतो तुम्ही रात्री जपतो अंतरा मग तीन बायकाला कुठे टाकलीस कृष्णाच्या तीन बायका शास्त्र सांगितलंय पाठवून झाली कृष्णाला कृष्णालाय बायका हा म्हणतो मी तुला जपतो राधेला प्रेस इन का जपतो बायका म्हणतो बघा विषयाला विषय भागाला भाग विषयाला विषय द्या कसा तुझ्या तीन बायका कसोडून आला रे नंतर अंतरा मग अंतरात का जप तो मला रे अरे तुला तीन बायका एक नाही दोन नाही तीन नाही तीन सोमवार मंगलवार आठवड्याचे सातच तू राजेला कशाला जपतोय बायकोला जप बायकोला जप एक तिला नाही तीन आहे मी तुम्हाला शप सांगतो गोवा आज मला आज त्यांना कळलं आज त्यांना कळलंय की नियती नियती जेव्हा वार करते तेव्हा असा वार करते की आज गोव्यांच्या गोट्या भूल नियती वार करते बघा बघा माझ्यावर पण करेल शाहीर तुमच्यावर पण करेल नियती जेव्हा वार करते तेव्हा गोट्या भूल आपले आणि म्हणून आज ते तुम्हाला कळलंय चांगली गोष्ट आहे एक शब्द वाहवा तुम्हाला बोलणार नाही पण बारीक अशी करून जातो ती म्हणायचं म्हणायचंय काय माझ्या मी सांगितला तो ना विषयावर बोला तुम्ही मला विषय दिलाय मला शे लाव चल धना धनाव हुकूमाच मी भेटला हा जोडीला जोडीला याच्या राणीला चेले चेपाट्या असतील तुमचे त्यांना बाहेर पाठवा तुम्ही येणार मला माहितीये त्यांना पाठवा बाहेर याच्या राणीला याच्या राणीला साध्या पोरांनो तुम्ही ढोका याच्या राणीला याच्या राणीला तुम्ही पोरांनो उभे ढोका हे शब्द त्यांचे मागच्या वारीतले उभ्या हो, टो का मेंढपूट हा गेम बसून खेळणार तो बसून उभ्या नाही शाहीर हो शाहीर तुम्हाला जास्त आले त्या दिवशी मेंढीकोट हा गेम बसून खेळला जातो हा खेळ आहे पत्त्यांचा तो बसून खेळतो कटिंग आणि पटी आयुष्यात परत सचिन बोशी हे गाणं तुम्ही गाणार नाही आणि एवढंच कटिंग देणार फक्त मी चांगले विषय तुम्हाला ऐकून जाणार एवढी माझी चांगलं गाणं अरे हुकुमाचा हुकमाचा जर शक्का असेल ना मेंढीपोट आपण सगळ्यांनी केले चार जणां सहा जण हुकमाचा पण मारतो बाश्याला पण मारतो राबीला पण मारतो मेंढीला पण मारतो ऐक नाही हुकमाची दुरी असेल ती पण अक्क्याला मारते मेंढीपोटाला यांचा खेळ मेंढीपोटाचा आहे हे आता फक्त आता काय म्हणतात म्हणते त्याला फक्त सारवा सरोव करताय सारवा सराव याला सारवा सरोव म्हणतात ऐका कर महत्त्वाचा हा चक्क्या बोल माझ्या पुढे हा साला मला मग सांगतोय रडून रडून तुझ्या दश्यावर दश्यावर म्हणजे भेंडी होईल तुझ्या दश्यावर पतन दश्यावर माझी स्पीकरानी बसली रे चढूवर माझ्या कशावर इस्पीकर राणी बसली रे चढू कशाला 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 ऐका चाराय चार चारायच डावमाडीला बावन पाणी खेळा कशाने बघायला चल गोपीला गोपीला

तेव्हा सांगाय हुकुम फुटला म्हणून हळला तेव्हा सांगा लागला हसून हसून आज परिस्थिती बो परिस्थिती बघा मै याच्या राणीची याच्या राणीची याच्या राणीची याच्या राणीची वाटला वा पोरानो बसून च्या बसून याच्या राणीची याच्या राणीची वाटला वा पोरानो खेळ हा खेळला जात नाही तुम्ही हा पाचच मिनिट लगेच घ्या लगेच लगेच बाकीची देत कठी आता माझी बाकीची गाणी आहे दोन मिनिटात देतो बघा फक्त बोलने मला विषय विचारलाय कि रथावरती ध्वजस्तंभ आणि अर्जुनाचा रथाचा आधारस्तंभ मित्रांनो रामायण महाभारत काही उलटून पाठून बघा अर्जुनाच्या रथावर ज्या ध्वजावर ज्याचं चित्र आहे देतो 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 घेतो घेतो माऊली घेतो नक्की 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 एक मिनिट एक मिनट जास्त बोल नका पाच मिनिट बोल अर्जुनाच्या रथावर ज्या ज्याच चित्र आहे हनुमंताचे चित्र तुला कधी पण पटून घे कधी पण पटून दे अर्जुनाच्या रथावर कृष्ण सारथी आणि अर्जुनाच्या रथाच्या झेंड्यावर हनुमंताचे चित्र होतं म्हणून त्याला कर्ण वाढू शकला नाही बुवा तुला कधीही उत्तर दे तू कुठल्याही कुठल्याही शास्त्रात कुठल्याही याच्यात बघ मी जे उत्तर दिले मान्य कर खुर्ची बसून मान्य कर खुर्ची बसून आले आज तुम्हाला बोलणार नाही नाही बोलणार बक्षीस बक्षीस आले पाटलांसाठी गोपाळ पाटील बरोबर मागे सांगितलं तर तीनशे रुपये आले आता कैशीत घेत नाही कैशीत घेत नाही ऐका कैशीतले पैसे टिकत नाही असं चांगलं घेतो हजार रुपये आले ऐका पाटला पाटील ही व्यक्ती मित्रांनो मला सभेदाने सांगितले बरीचशी मंडळी या ठिकाणी पत्सो गावची भेटली आज त्यांचे चिरंजीव या ठिकाणी सगळी मंडळी या ठिकाणी आज गावचे खोत आहेत पाटील आहेत आणि म्हणून त्यांच्यासाठी फक्त एक मुखडा घेतोय आणि कार्यक्रमाची मनाची गाणी गायची आहेत ती सुरुवात करतोय म्हणायचं काय पाटील पाटलांसाठी काय म्हणायचं छोटो छोटो पाटील गोपाळ धोंडू पाटील कुणबी समाजाचे कार्यकर्ते मुंबई मंडळाचे अध्यक्ष रुपेश पाटील नितीन विचले रोहित तांबे राकेश विचले जितेंद्र विचले स्टार क्रिकेट कप पाटीलवाडी यांच्या वतीने बक्षीस आहे म्हणून म्हणायचं आहे म्हणून म्हणायचं आहे खाली चार खाली चार खाली केला जरी अंत क्रूर काळाने हा तुमचा त्यांची चिरंजीव आले सगळी मंडळे आहे क्रूर काळाने हा तुमचा बघा जन्माला प्रत्येक जण तो मला सगळ्यांना आहे म्हणून म्हणतोय क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत गोपाळ पाटील कीर्ती रुपा सदैव राहतील जीवंड

पहिला फुकट दिला होते आता हळू लागले तर दादा तडलं आम्हाला लेट होश्यार ले गुच्छू समाजाचा येण्याला जवळपास काही फायदा नाही सातशेचा विचार साडेसहाशेचा विचार आठशे ला भेटतो वर्गेच लग्न नाही वर्गेचा वर्गेच्या वर्गेचा वारसा पण देत करी हो सांभाळा सांभाळा बीएसएल वापरा अनिकेत अनिकेत पाते गण बाई पुजला आहे मी वेळ नाही आमचे सुनील दादा तुम्ही कशाला नाव सांगायला पाहिजे मला पाहते ऐका पाचशे रुपयांचं मारदोशी ऐका ऐका विषय का विषय का नवीन नवीन विषय नाही दोन मिनट दोन मिनिट आलं चाललं संपला ऐका दोन मिनिट विषय बघतो तरुणांमध्ये वशी नवरायानवाणी घेऊन दाढी मिशी

पण तुम्ही मला काय बोलले नाही म्हणून तुमचा आदर आणि आयोजकांचा सन्मान बारी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र